नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण ज्या पद्धतीने थंबनेल वाचलेलं आहे ते थंबनेल अर्थात बबन गीते, बापू आंधळे यांच्याविषयीचं आहे आणि बबन गीते आणि बापू आंधळे यांचं जे प्रकरण आहे हे प्रकरण आता थेट विधान भवनात पोहोचलेलं आहे. अशाच पद्धतीचं थंबनेल मी आज मांडलेलं आहे, लिहिलेलं आहे. त्याचं कारण हा जो प्रश्न होता, हा जो मुद्दा होता, आता तो थेट विधान भवनामध्ये, विधानसभेमध्ये पोहोचलेला आहे आणि विधानसभेचं जे पावसाळी अधिवेशन सुरू होतं त्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा पोहोचलेला आहे. त्यावरती आवाज कुणी उठवलेला आहे तर त्यांचं नाव आहे जयंतराव पाटील. जयंतराव पाटील यांनी हा प्रश्न विधान भवनामध्ये मांडलेला आहे आणि विधान भवनामध्ये त्यांनी काय काय मुद्दे मांडलेले आहेत याचंच विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत आणि अगदी थोड्या वेळात, अगदी काही मिनिटांमध्ये हे विश्लेषण मी करणार आहे. तर विधानसभेचे सदस्य माननीय जयंतराव पाटील यांनी हा प्रश्न, हा खरं म्हणजे परळीचा प्रश्न होता, तो प्रश्न थेट विधान भवनामध्ये मांडलेला आहे आणि त्यांनी जे हा जो प्रश्न उपस्थित केला आहे त्यांनी काय म्हटलेलं आहे तर त्यांचा मुद्दा असा होता की हा जो वाद होता तो पैशावरून झालेला नव्हता, हा वाद हे निवडणुकीचे पडसाद आहेत अशा पद्धतीची स्पष्ट भूमिका जयंतराव पाटील यांनी विधानभवनामध्ये मांडलेली आहे. मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो की जेव्हा हे प्रकरण सुरुवातीला घडलं तेव्हा हे प्रकरण पैशांच्या वादातून झालेलं आहे, घडलेलं आहे अशा प्रकारच्या अनेक बातम्या आपल्यासमोर आलेल्या होत्या, परंतु याच्यातलं निश्चित काय होतं हे हळूहळू आता बाहेर पडत आहे, आपल्यासमोर येत आहे आणि विधानभवनामध्ये जयंतराव पाटील यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की हा मुद्दा पैशावरून घडलेला नाही किंवा हा जो खून घडलेला आहे, झालेला आहे तो पैशांच्या वादातून झालेला नसून हा प्रश्न निवडणुकीचे पडसाद आहेत. जी लोकसभेची निवडणूक आत्ताच पार पडलेली होती त्याचे हे पडसाद आहेत अशा पद्धतीचं मत जयंतराव पाटील यांनी विधानभवनामध्ये मांडलेलं आहे. त्यांनी दुसरा एक मुद्दा उपस्थित केला की जेव्हा खून झाला तेव्हा तो फक्त बापू आंधळे यांचाच झाला नाही किंवा त्यांच्यावरतीच फक्त गोळ्या झाडल्या नाही तर गोळ्या अजून एक जणावरती झाडल्या आणि त्यांना <coughs> जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्याच्या नंतर जे एक डाईंग डिक्लरेशन, हा शब्द खरं म्हणजे जयंतराव पाटील यांचा आहे. डाईंग डिक्लरेशन म्हणजे मृत्यूपूर्वी जे एक मत व्यक्त केलं जातं किंवा आपल्यासोबत नेमकं काय घडलेलं आहे अशा पद्धतीचं मत पोलिसांकडून विचारलं जातं, तेव्हा ती संबंधित व्यक्ती जी काही मत व्यक्त करते त्या मताला फार मोठं महत्त्व असतं अशा पद्धतीचं डाईंग डिक्लरेशन त्या व्यक्तीनं जाहीर केलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी काही नावं घेतलेली आहेत. अर्थात हे प्रकरण ज्या पद्धतीनं बाहेर आलं किंवा पैशाच्या वादातून हे प्रकरण घडलं असं दाखवण्याचा प्रयत्न झाला तो पूर्णतः चुकीचा आहे आणि यामध्ये काहीतरी वेगळाच प्रकार दडलेला आहे अशाच पद्धतीचं एक डाईंग डिक्लरेशन संबंधित व्यक्तीने दिलेलं आहे. याबाबतची माहितीसुद्धा जयंतराव पाटील यांनी विधान भवनामध्ये दिलेली आहे. विधान भवन हे फार मोठी गोष्ट आहे किंवा राज्याचं एक सर्वात मोठं ठिकाण जर कुठलं असेल तर ते विधान भवन आहे आणि त्या ठिकाणी जर अशा पद्धतीनं काही मत व्यक्त केलं जात असेल तर त्याला फार मोठं महत्त्व आहे, हे सुद्धा आपण अधोरेखित करायला हवं. <clears throat> त्याचबरोबर त्यांनी अजून एक गोष्ट क्लिअर केलेली आहे की हा जो आरोप बबन गीते यांच्यावरती झाला होता ते बबन गीते यामध्ये नाही, त्यामध्ये त्यांचं नाव अडकवलं गेलेलं आहे, अशाच पद्धतीचं मनोगत जयंत पाटील यांनी सुद्धा व्यक्त केलेलं आहे. हे सुरुवातीला रोहित पवार यांनी मांडलं, त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा मांडलेलं होतं आणि आता तिसरे म्हणजे जयंत पाटील यांनी सुद्धा अशाच पद्धतीचं विश्लेषण केलेलं आहे की बबन गीते जेव्हा घटना घडली तेव्हा बबन गीते परळीमध्ये नव्हते, त्या ठिकाणी ते नव्हते आणि त्यांचा या प्रकरणाशी कसलाही संबंध नव्हता, त्यांचं नाव नंतर या प्रकरणामध्ये अडकवलं गेलेलं आहे. अशा पद्धतीची माहिती जयंतराव पाटील यांनी विधान भवनामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर जयंतराव पाटील यांनी अजून एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, तो असा की घटना घडल्यानंतर कुणाकुणाची नावं त्यामध्ये अडकवायची अशा पद्धतीची एक चर्चा झाली आणि त्यानंतर थेट मुंबईपर्यंत कॉल झाले आणि मुंबईमधून एक कन्सल्टेशन झालं की कुणाकुणाची नावं याच्यामध्ये अडकवली गेली पाहिजे. कन्सल्टेशन याचा अर्थ मार्गदर्शन झालं, चर्चा झाली आणि मुंबईमधून, आता ते मुंबईमधील कोण व्यक्ती आहे हे खरं म्हणजे पुढील काळामध्ये समोर येणार आहे, परंतु मुंबईमधून याचं कन्सल्टेशन झालं आणि कुठली कुठली नावं याच्यामध्ये अडकवायची आहेत याबाबत मार्गदर्शन झालं आणि त्यानंतर ही काही नावं समोर आली. त्यातलं प्रमुख नाव होतं बबन गीते. आणि त्यानंतर मग हा सगळा पोलीस स्टेशनमध्ये हे प्रकरण गेलं, त्यानंतर मग FIR दाखल केला, त्याच्यामध्ये काही नावं आली, ती कुठली नावं होती, कशा पद्धतीची होती याबाबतच्या अनेक चर्चा, अनेक व्हिडिओ आपल्यासमोर आलेले होते. परंतु जयंतराव पाटील यांनी या मुद्द्यावरती विधान भवनामध्ये काय काय बोलले आणि कोणते कोणते मुद्दे व्यक्त केले किंवा मांडले, कशा पद्धतीची माहिती दिली याबद्दलच मी विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी खात्री आहे की हे विश्लेषण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलेलं नव्हतं, राज्य लेवलच्या मीडियामध्ये सुद्धा हे विश्लेषण गेलेलं नव्हतं. माझ्या माध्यमातून हे विश्लेषण मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे विश्लेषण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करावा लागेल. माझं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.